बैल स्वच्छ राहतोय.
मेटवर ना.
हां हां, पण घाण करून घेत नाही लय.
मला माहित असतं घरी तर असतं तर आज बैल दोन टाकाटक करून ठेवला असता.
नाही तरी पण लय घाण झालं नाही बैल.
तो पण या अंगावर खायच की आता ते तेवढं.
लय धुतल्यावर परत पांढरा दिसतोय, मग चमकतोय परत तेल लावल्याने.
हा तेल लावले ना, हाय ओरिजिनल.
हां, तेल लावल्याने चमकतो परत.
तेल लावतच नाही आपण बैलाला कधी,
मग असा ओरिजिनल नैसर्गिक कलर जे दिसतोय ना,
त्याच्यामुळे असं ना घालावं तुम्ही.
माहिती आहे ना सवय माझी.
सर हट फिरवू बैल
बैलाचं रूप झाकत नसते. हां, शहाण्या माणसाला धुतलेला बैल ओरिजिनल बैल लय कळून येतो. बैल मोबाईलपेक्षा व्हिडिओपेक्षा समोर बघाय बरं वाटतं.
वाटतंय ना व्हिडिओमध्ये बैल बारका वाटतंय लय.
होय, डोळं आ
व्हिडिओमध्ये बैल बारका दिसतोय लय.
बारका दिसतोय ते तर वाचतो बघायचं असते. रिअल माप बैलाचा, कलर बैलाचा आणि देखणापणा.
तिकडून घ्यावी, तिकडून बघायला.
डोळ्यावर हात फिरवा जरा बैलाच्या, डोळ्यावर हात फिरवा थोडं.
हा
हां, येसनेल झोलं बसली बसलेलं असते दावणीला. कुत्रं चावत नाही ना?
नाही नाही, बैलगाड्याला एकदम शांत बैल.
नाही, बरं वाटलं बैलाचा देखणापणा ओरिजिनल समोर बघून. पायांची जाडी, बैलाचं शरीर बांधा,
तरी बैल टकाटक थोडा सुद्धा केला नाही, नाहीतर धुवून ठेवून लय चकाट बैल करून ठेवला.
ते आपल्या मनाची भावना असते. शेवटी पाच मिनिटासाठी टकाटक करतोय आपण,
टकाटक केल्यावर जरा अजून रूप येते ना ते. तसं म्हणते तीच की थोडं लालीपॉप केल्याशिवाय.
तसलं काय नसते. पारखी बघणारा माणूस जे असतो का नाही, त्याला टकाटकची काय गरज नसते.
हा
आता पारख करणारी माणसं जाते ती फिरते ती, बरोबर आहे. त्यांना प्रत्येकाला काय दर्शवायला शेतकरी टकाटक करून ठेवत नाही.
मग कसं वाटतोय, काय कमी जादा, काय काय वाढवायचं, काय कमी करायचं.
काय काय सुद्धा ना. तब्येत जरा फक्त थोडी कमी झाली मधल्यापेक्षा.
कमी झाली म्हणजे पाऊस लय झाला दोन दिवस, खायलाच मिळलं नाही, पाणी प्यायला नाही बैल आज.
हां,
आणि आज घरी नव्हतो, सकाळपासून बाहेर गेलतो ना, तुम्हाला फोन केलताच की सकाळी.
बाईसाहेब घरी नसल्यावर मग कसं गय आल्यावर
गेलो नाही यावं लागतंय लगे, घर सोडतच नाही मी.
नाही.
आज ती शेडचं सामान आणायचं होतं म्हणून गेलतो.
बर, बैलाचं वय किती आता सध्या?
बैल आता एक चौशात दात पडलाय बैलाचा, एक चौशात दात पडलाय,
एक पाडलाय चौशाचा, म्हणजे आत्ता नवीन चौसा झालाय.
नवीन चौसा झाला.
गया किती झाल्या?
गाई झाली नव्वद पंच्याण्णव गाई झाली.
नव्वद पंच्याण्णव गय. दर किती ठेवलाय
दर दोन हजार रुपये ठेवले.
बायासाहेब? ह्या वासराचा आत्ता म्हणजे चौशा दात पाडलाय, बरोबर आहे.
हां चौशा दात पडला. हो हो, एकवीसशे रुपये.
दर किती आहे? एकवीसशे रुपये.
हां
आणि बैलाचा पत्ता?
बैलाचा पत्ता मुक्काम पोस्ट घोटी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, पंढरपूर टेंभुर्णी हवेला गाव आहे आपलं गोटी.
बर बर. आणि आपला परिचय?
नाव पूर्ण?
शुभम शिवाजी मुटकुळे.
शुभम.
शिवाजी मुटकुळे.
आणि भैयासाहेब कोणाला म्हणते?
भैयासाहेब आता मलाच म्हणते ते भैयासाहेब, पण नाव शुभम आहे, भैयासाहेब मुटकुळे.
टोपण नाव आहे का भैयासाहेब?
हा हा तो पण नाव आहे भैयासाहेब, म्हणजे ह्या क्षेत्रात नाव पडलेलं आहे, तुम्हीच पाडलंय नाव हे.
टोपण नाव आहे. आम आम्ही शुभम नावानं ओळखत नाही.
हा भैयासाहेब नावानंच तुम्ही जास्त करून आम्हाला हे केले.
हां, का चुकीचं आहे?
नाही नाही
नावासारखा बैल पण शोभतोय म्हणून आम्ही भैयासाहेब म्हणतोय.
नाही नाही, उजेडात तुम्हीच आणली धावण आपली.
काय वाईट वाटलं नाही ना अचानक आलोय?
वाईट जरा लयच अचानक आला, जरा थोडं कळवलं असतं मी, जरा थोडं अजून बघाय भारी वाटलं असतं त्यात.
<laughs> नाही, मला तुम्हाला माहिती आहे ना मला काय आवडते? हा, मला रचना, रूप, बैलाची जात गोत, स्वच्छता किंवा देख म्हणजे रंगरंगोटी किंवा शायनिंगपेक्षा जे वास्तव जन्माला आलंय त्याचा साचा तो मला महत्त्वाचा आहे.
नाही बरोबर आहे.
आतापर्यंत किती काय झाले टोटल?
गाई नव्वद झाली आज, एक्क्याण्णव आत्ता भरलेली.
नऊ झाली. बरं, आता पहिले काय मग पहिल्या सुरुवातीला लावलेली यायला चालू झाली.
हो येण चालू झाली आत्ता पंधरा दिवसात पूर्ण गाई एक वीस गाई तर आता ह्या पंधरा दिवसात येते.
आता किती वेळ आहे द्या?
आता दोन वेळ येते.
किती किलोमीटर आहे?
इथून अंतर मला वाटतं एक पस्तीस किलोमीटरवर येईल.
एक.
हां
हां, बरं
हायेस्ट गाय दोनशे अडीच किलोमीटरवरून आली. आता तुमच्या मार्गदर्शनातनं तर सोलापूरवरून एक गाय आली ती मध्ये गाप गेली आता ती.
बरं बरं बरं. म्हणजे मी आलो होतो का तेव्हा ती गाई पाठवायच्या आधी?
नाही नाही आला नव्हता, फक्त हाय फोटोवर विश्वासावर तुम्ही गाय लावली होती विश्वासावर.
विश्वासावर. ह्याच्यावरून ओळखा, बैलाला न बघता मी विश्वास ठेवलाय, मग बैल बघून कसा बैलाला नाव ठेवलं मी? <laughs> हा
आणि तुम्हाला आता फोटोत बघण्यात आणि समोर बघण्यात फरक वाटलाच असेल की बैला.
हा, मग मग ते बघण्यासाठी तर वास्तव आलोय ना. आता आम्ही बघितलेच की मोबाईलमधनं, मीडियावरून, फोटो व्हिडिओवरून बघितलाच की, पण रिअलमध्ये बैल बघायचा होता म्हणून मी सूचना दिली नाही. आलं का लक्षात?
नाही बरोबर.
पण तुम्हाला सांगितलं नाही त्याबद्दल मला माफ करा, पण बैल बघून आनंद झाला. व्यायाम खुराक काय?
खुराक काय आपला शेंगदाणा पेंड, मका भरडा, गहू भरडा आणि सात एवढं देतोय सध्या.
बर बर बर.
ती दूध अंडी ती तसलं काय आपण देत नाही.
नाही ना?
नाही नाही काय आपलं
बर. हां हां हां.
घेतला आणि बघितलं बघितलं तुमचा लगेच मला फोन आलता एक दोन तासात मी ग्रुपवर खरेदी टाकल्यानंतर दोन तासातच आलतं ना.
कित किती वेळात? बरं. हां,
हां त्यावेळेस तुम्ही पण सांगितलं होतं बाई साहेब एक नंबर बैल घेतलाय, काय नाही बैल घडतोय, पण काय उघडच आहे.
घडतोय. हां,
म्हणजे ज्यावेळेस आणला होता त्यावेळेस कोणालाच वाटत नव्हतं बैलाला एवढा देखूनपणा येईल.
काय खराब होता काय?
खराब म्हणजे काय, म्हणजे बैलाचं एवढं काय, म्हणजे बैल लय खराब होता, लय म्हणजे लय बैल खराब होता, उघडा होता पूर्ण बैल.
हां, आणताना उघडा होता.
हा उघडा होता. आता बैल जरा झालाय ना. आता काय झालंय, चार दिवस पाऊस पडल्यामुळे बैलानं वैरण वगैरे खाल्ली नाही व्यवस्थित, आणि त्यात आज घरी नव्हतं त्यामुळं अजून पाणी पण प्यायला नाही ना.
हां, नाही,
पावसा हे वातावरण जरा खराब आहे थोडं,
मग त्यामुळं पाकं टाकले झाले.
पाकं टाकलं झालं नाही तर बैल
मग इंस्टावरून माहिती भेटली, बैल आणला.
आणला आणताना आदत होता, आणल्यानंतर सहा महिन्यांनी दात लावला बैलानं.
आणताना वय किती होतं? तुमच्या आयुष्यात भाईसाहेब एखादी खरेदी केली आहे तुम्ही आणि इंस्टावरून तुम्ही पसंत केलं आहे आणि ती वस्तू दारात आणली आणि कोण प्रतिसाद दिला आहे किंवा चांगली वस्तू होतोय असं कोणतरी बोलल्यावर काय वाटलं त्यावेळेला?
त्यावेळेस खूप आनंद झाला. का तर मी आजपर्यंत वस्तू आणली की माझ्या वस्तूला कोणी कुठल्या ह्याच्यात का होईना खोड काढून गेलेला आहे किंवा नावं ठेवलेली आहे ती.
हां हां. नितीन. हां हां हां. बरं
मग जरा तुम्ही पहिल्या वेळेस ज्यावेळेस मी आडीवरून शंभू आणला होता आमच्या दाजींना दिलेला बैल, त्यावेळेस पण तुमचा फोन आला होता, भाईसाहेब खोंड कशासाठी घेतलाय.
बरं. हां हां.
त्यावेळेस मी म्हणलं होतं ही रे रेससाठी खोंड घेतला.
बरं.
त्यावेळेस त्या बैलाच्या टायमाला सुद्धा तुम्ही सांगितलं होतं बैल हा रेसला पळवू नका, बैल हा जातीवंत वळूमध्ये बैल होतोय.
हां
त्यावेळेस मग बैल आपण परत सांभाळला.
हां.
परत काही कारणास्तव आपल्याला अडचण होती म्हणून आपण दाजींना दिला आपल्या उमऱ्यात, दाजींना दिला बैल.
बरं बरं. हं, हं.
आणि
मग त्यावेळेला सुद्धा मी बैल न बघता प्रतिसाद दिला होता का?
हो बैल न बघता बैल चांगला घडतोय, बैल बेनूसाठी ठेवा, ब्रिडिंग तयार करा बैलाची, पैदा चांगली पडेल म्हणून परत आपण पळवायचा बंद केला.
काय म्हणून दिला होता? बर. हां.
मग वळू म्हणून सांभाळ केला तर चांगला. बैलाने पण त्या प्रतिसाद चांगला दिल्यामुळं बैल पण चांगला घडला. परत मग आपण दाजींकडे दिला. दाजींकडे गेल्यानंतर तर काय बैलाने मग हवास केली, पूर्ण महाराष्ट्राला वेड लावला.
आणि या बैलाला सुद्धा न बघता प्रतिसाद दिला होता?
हो न बघता
बर. भाईसाहेब काय म्हणजे काय वाटतं, तुम्ही अगोदर नोकरीला होता म्हणून समजलं होतं, परत हे क्षेत्रात काम करताय?
नाही, आपल्याला त्याच्यापेक्षा ह्याच्यात समाधान जास्त मिळतंय. एवढी कामाची तकतक, परत घरी आल्यानंतर घरच्यांचा म्हणजे ती नकोच म्हणलं. आपलं हाही क्षेत्र आणि ह्या क्षेत्रात नाव पण भरपूर झालं आपलं.
झाले?
हो नाव पण भरपूर झालं.
बर.
व्यसनच आहे ही. व्यसन म्हणजे कसं आहे, आमच्या आजोबाकडून मला लागलेलं व्यसन आहे खिल्लारचं. त्यानंतर परत मला हे सोडूच वाटेल.
आजोबांचं नाव?
गोरख मुटकुळे, गोरख रामचंद्र मुटकुळे.
पूर्ण नाव?
आजोबा आता वारले गेल्या वर्षी.
ह्या आजोबांची ओळख. बर
आजोबांनीच आपल्याला नादला. पहिले एक आपल्या आजोबांच्या वेळेस एक दोन तीन गायी होत्या पहिले जुन्या.
बरं बरं.
परत त्यावेळेस आमच्याकडे काजळी गायी होत्या.
हं, हं.
त्यातच परत थोडा बदल करत करत आम्ही धनगरी कोसा खिल्लारमध्ये उतरलो. परत हळूहळू सिद्धापूर लाईनची गाय घेतली, परत तेकोंडी लाईनची.
बरं.
प्रत्येक लाईनच्या एक एक गाय आपण घरी आता तयार केलेले आहेत.
भैयासाहेब या लाईनीचा अभ्यास ओळख कधीपासून कोणाकडून झाली?
अभ्यास म्हणलं तर पहिल्यांदा जुना चॅनल म्हणजे आपला नादखुळा परिवार.
बर.
त्या चॅनलवर बघत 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 परत मग काही दुसरे पण चॅनल आले, पण ह्या चॅनलवर खोलवर जाऊन अभ्यास केलेला म्हणजे ह्या चॅनलला अभ्यास केलेला नादखुळा परिवार.
हं. बर.
मग तिथून बैलांची माहिती झाली. परत त्या बैल मालकांची ओळख करून परत कुठं गाय भरली कसं काय, परत मग चौकशी करून आपण नंतर ना गाय घ्यायला सुरुवात केली.
हं, हं. भैयासाहेब असा खोलवर माहिती देणारा किंवा खोलवरचा चॅनल असावा का?
असायलाच पाहिजे. आज शेतकऱ्यांचा भरपूर फायदा आहे. कसं आहे, आज उठायचं सुटायचं कोणी पण एक जातीवंत कालवड दिसली की म्हणायचं ह्या बैलाच्या त्या बैलाच्या. त्यात तुम्ही काय केलेलं आहे, अं, जास्त खोलावर जाऊन म्हणजे अं, काही बैल असे अंधारातले तुम्ही उजेडात आणलेले आहेत. आता म्हणत काम्या हा पण उजेडात तुम्ही जाणला बैल. त्यांच्या दावणीला एक आपल्या दावणीचा खोंड गेला एक आपण एक पंधरा दिवसाखाली आपल्यापाशी एक सिद्धापूर लाईनचा खोंड होता.
त्याचा
सतीश अण्णापाशी जो बैल होता का कोसा, त्या कोशा बैलाचा खोंड आपण घेतला होता. म्हणजे अं, इथं कामठीमधून घेतला होता शुभम भोसले यांच्याकडून. तो पण खोंड मी तुम्हाला टाकला होता. घेतला की तुम्हाला आणि संगपाला टाकला होता खोंड तो.
बर
टाकल्यानंतर तुम्ही म्हणला काही सुद्धा अडचण नाही, बैल घ्या.
बर
तो पण बैल घेतला, पण तो बैल काय आपल्या हातावर येणार, पूर्ण ॲग्रेसिव्ह होता, फुल मारत होता बैल.
ये ना. बर
आणि माझं कसं आहे, एकल पायाचा माणूस आहे मी, मला शेतीन हे जनावराचं काय एकट्याला हे होत नाही. हा बैल शांत आहे, देवगुणी बैल आहे. मी हा असा मोकळा बैल येऊन गायवर सोडतोय, एवढा शांत बैल आहे.
बर
हम्म. आता गाय तुम्ही जरा उशीर केला नाही तर तुम्हाला समोर दाखवलं असतं गायला बैल कसा लागतोय.
बर बर बर
तो बैल जास्त मारत होता आणि गाय भरायची म्हणलं त्या बैलावर की मला कोणाला तर बोलावं लागत होतं. आणि कसं आहे, रोजच बोलवणं शक्य होत नाही ना, त्याच्यामुळं मग ते मंडसनावरून आमचे मित्र सय्यद सर यांनी पाठवलं.
बरोबर आहे. हं.
त्यांना म्हणले असा असा बैल आहे माझ्याकडे. आल्यानंतर त्यांना बैल पटला, मग तो बैल आपण दिला. काम्याला जास्त लोड होत होता म्हणून त्यांनी नेला तो पण.
मग ते बैल घेतल्यावर मी काय सांगितलं होतं?
नाही, बैल घेतल्यानंतर तुम्ही सांगितलं होतं एक नंबर बैल होतोय, तुम्ही घ्या बिंदास.
निघाला का?
एक नंबर माप तर एवढं जबरदस्त काढलं.
हं.
त्यावेळेस दावणीला गेल्यावर बघितलं मी, एक चार बोटं कमी आहे काम्या एवढा खोंड आहे. आणि आत्ता दात लावला एक महिना झाला.
हं. मग भाईसाहेब, हे खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलचा जो अभ्यास आहे किंवा जो प्रतिसाद आहे जो मोबाईलवरनं देतो किंवा समोर देतो, ह्यात काय फरक?
लय फरक.
हां, का सारखाच वाटतो? म्हणजे चॅनलकडून जो प्रतिसाद मिळतो, आता समजा हा पण बैल मी घ्यायच्या आधी म्हणजे समोर यायच्या आधी बघितला तो प्रतिसाद दिला, किंवा तो तिकडे दिलेला काळा अगोदर तो पण बघायच्या आधी प्रतिसाद दिला, किंवा मडसनाळा जो दिला आता वडियार मामांना तो सुद्धा मी बघायच्या आधी प्रतिसाद दिला ना, अजूनसुद्धा बघितला नाही.
अजून सुद्धा बैल नाही. तो बैल तुम्ही त्या आता काम्याच्या मालकाला तुम्ही विचारू शकता जाऊन खोंड कसा आहे तो.
म्हणजे याचा अर्थ माझी नजर मुरली आहे का? हां हां हां
काय झालं, डबलच ह्याच्यापेक्षा डबलच बैल, लय मोठं मग.
बर. मापदांडग
ते ॲग्रेसिव्हपणा आता सिद्धापूर खान आहे, ते ॲग्रेसिव्हपणा करणार.
मला ओळखू आलं का माप मोठा आहे ते?
फोटोमध्ये तुम्ही सांगितलं होतं ना बैल चांगला होतोय.
बर.
बैलाला कलर त्यावेळेस कमी होता, बैल पांढरा होता.
हां.
परत माझ्यापाशी आल्यानंतर जास्त कोसा पडला.
पडला.
जास्त कोसा पान वगैरे चेहऱ्यावर एक नंबर आलं. माप पण लय जबरदस्त झालं. म्हणजे मला विश्वास पण बसत नव्हता आदतमध्ये एवढा मोठा खोंड होईल.
होईल.
हां, परत गाईला चालू केला पण एक वीस पंचवीस गाईपर्यंत काय नाही केलं त्यानं.
हां.
पण ज्यावेळेस गाई वाढायला लागल्या तसा त्याचा करंट वाढत चालला.
खोंड मारायला लागला.
तुम्हाला आठवतंय बैल कसा आहे म्हणून सांगितल्यानंतर मी सांगितलं होतं बावधान बगाड किंवा पालखीच्या मापाचा किंवा कर्नाटकच्या मापाचा बैल आहे म्हणून.
हो, सांगितलं. हो हो. आणि त्यात काय झालं, बैल अं, चांगल्या धावण्याला जातोय म्हणून आपण परत डोळं झाकून गेला, म्हणलं जाऊ द्या, नामांकित धावण आहे, थोडं आपलं गरीबाचं नाव पण होईल, थोडं आपण उजेडात येईल.
हां. बरं बरं.
बैल दिला, जाऊ द्या म्हणलं, चांगल्या धावण्याला बैल चाललाय, बैल दिला. नाहीतर भविष्यात गाई लावून बैल तो अं, मोठ्या मापात चालत होता, पण आपल्याला कसं आहे सगळंच बघावं लागते ना, असं एकट्याला शक्य होत नाही. त्यात घरच्यांचा प्रतिसाद चांगला आहे आपल्याला, साथ आहे घरच्यांची.
होत नाही. बरं बरं.
वडील बाहेर असतात जॉबला, मी शेती करतो एकटा.
हं, हं. <clears throat> बाईसाहेब, खरं खिलारची आवड कोणापासून आहे?
खरी खिल्लारची म्हणजे कसं आहे, अं, खिल्लारची आवड म्हणजे लहानपणापासूनच मला खिल्लार आवडायची, घरातूनच.
घरातूनच आहे.
म्हणजे मला ह्या मार्गावर जाऊ नको म्हणत होती घरची.
बरं.
म्हणजे लहान म्हणजे असं बोलतात पहिले की पहिलं लहान होतं त्यावेळेस मी <laughs> चांगल्या वाजवत बसायचो, त्यावेळेस म्हणायची नाही चांगलं की नाद नको आपल्याला, तू शाळा शिक म्हणायची.
हं.
शाळा पण शिकली, नशीबन आपल्याला जॉब पण लागला, पण आपल्याला काय त्यात अं, हे झालं नाही, म्हणजे पाहिजे पाहिजे तसा आनंद मिळाला नाही.
हं, हं. बरं.
त्याच्यामुळे मी ती क्षेत्र सोडलं आणि परत हा एक खिलार क्षेत्रात उतरलो. आता आपल्याला कुठं पण अं, पूर्ण कर्नाटक महाराष्ट्रात आपल्याला ओळख
ओळखते. बरं. मग पा
बाकी काय पाहिजे अजून? जॉब करून कोण आपल्याला ओळखत होतं आणि काय करत होतं, पैसा काय कोणाला पण कमवा येतोय की, पण असा आनंद ना असे. आज अं, कसं आहे, अं, कुठून या माझ्याकडे आज फॉर्च्युनर बी एम डब्ल्यू असते तरी कोण बघायला नसतं, पण आज ह्या एवढ्या वस्तूमुळे माणसं खूप लांब बघायला येते.
येते.
हम्म.
जशी आता ग- आवड ही लहानपणापासून झाली, घरातून झाली, बरोबर आहे. बरं, पारखमध्ये आत्मविश्वास आलाय का शंभर टक्के तुम्हाला?
आता आजपर्यंत तर वस्तू आणलेली फेल गेली
नाही.
आणि प्रत्येक वस्तू ही तुम्हाला ना आमची दाजी माऊली दाजी आणली विचारूनच मी घेतलेली आहे वस्तू प्रत्येक कुठली पण.
बरं. म्हणजे प्र म्हणजे असं का घडवताय तुम्ही? म्हणजे निर्णय घेण्यासाठी तुम्ही दोन व्यक्ती ठेवल्यात किंवा ठरवलेत असं म्हटलात.
म्हणजे कसं आहे, आपण काय चुकीचं करतोय का, वस्तू तर आपण घेणार आहे फिक्स, पण त्यातनं पण अं, जरा थोडं हे पाहिजे ना, मोठं आपल्या मागं कोणाचं तर म्हणजे हे पाहिजे वस्तू बाबा ती घडते का.
हां. बरोबर.
आता तसं नियमानं विचार केला तर आपण एक सात आठ दहा वर्षात हे क्षेत्रात उतरलो, सात आठ दहा वर्षात.
हां. बरं.
मग आपल्याकडून काय चूक होऊ नये म्हणून विचारायचे. आणि अनुभविक माणूस म्हणलं तर तुम्ही आणि आमची दाजी आहेत ना, जुने जाणकार म्हणलं तर मालक म्हणलं तर तुम्ही आहेत.
बरं. हं, हं.
त्याच्यामुळे तुम्हाला विचारणं काम आहे. मग मी गेलो आणि एखाद्या वस्तूत काय चूक निघली तर ती म्हणजे जरा थोडं पुढं अडचण येऊ शकते ना. आपल्याला कसं आहे, वस्तू आणली आणि कुणी त्या वस्तूकडे बोट दाखवलं तर जरा थोडं वाईट वाटतं, मग असं वाटतं आईला हे उगाच केलं, विचारलं असतं तर बरं झालं असतं म्हणून.
बरोबर. मग त्या जसं ज्या ज्या पद्धतीनं तुम्ही म्हणजे आमच्या पारखवर किंवा आम्हाला विचारून ती गोष्ट घडवायची ठरवता, तसा म्हणजे मी खिलार खिलार शेतकरी शान परिवारानं जाहीर केल्यावर किंवा जगापुढं दाखवल्यावर काय फरक पडतोय का? अनुभव आलाय का?
अनुभव आला की आता ही बघतायच की तुम्ही.
एखादी गोष्ट समजा मी जगासमोर दाखवली तर शेतकऱ्यांच्या नॉलेजमध्ये, शेतकऱ्यांच्या कामात, शेतकऱ्यांच्या पारखमध्ये किंवा सांभाळणीमध्ये किंवा आत्मविश्वासामध्ये फरक पडला आहे का? किंवा तुम्हाला वैयक्तिक स्वतःला आत्मविश्वासात फरक पडला आहे का?
मला तर फरक पडला आता तुम्ही बघतायच.
हां.
आज आज तुम्ही एक चार वर्षाखाली माझ्या दावणीला आलता, त्यावेळेस तुम्ही बघितलं होतं माझ्या दावणीला काय होतं, तो व्हिडिओ पण आहे तुमच्या चॅनलला. त्यावेळेस छोटे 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 मी कालवडी तयार केल्या त्या पहिल्यांदा, आणि दोन खोंड होती. तो दाजींना दिला तो खोंड शंभू, आणि कोसा एक होता तो आप्पासाहेब गाडगे पण बंडी शिगाव त्यांना दिला कोसा खोंड.
हं. बरं. कोणाला?
आप्पासाहेब गाडगे जो सुजित तांदळवाडीचे सुजित उघडे होते का, आ ह्यांना दिलता बैल सोमनाथ बिराजदार, त्या बैलाचे वासरू होतं आपल्याकडे चित्र्या बैलाचं.
हां. हां, चित्र्या बैलाचं. हां.
मग त्या चित्र्या बैलाचा तसाच खोंड होता, एक खोंड आपण इकडे दिला आप्पासाहेब गाडगे बंडी शिगाव, आणि दुसरा आपले दाजी आमची उमरेजी माऊली दाजी यांना एक दिला, त्यांना शंभू दिला, ब्लॅक ब्लॅक शंभू.
बरं. त्यांच्या त्यांना कोणता दिला?
म्हणजे पहिल्यापासून माझ्या दावणीला मी एक कपिला आणि एक कोसा, चित्रा कोसा, दोन खोंड मी रेग्युलर ठेवायचो. आता पण तसंच होतं, पण आता काय झालंय चित्रा कोसा खोंड घेणार आहे मी, पण आता पाहिजे तसा भेटत नाही.
ब्लॅक शंभू. हां.
आणि तो मारत होता तो आपण दिला.
आणि दुसरा भंडी शेगावला दिला.
हो बंडी शिगावला दिला आपला कुठला बंडी शिगावला दिलेला तो खोंड हे आपले चित्रा बैल ना तो सोमा बिरादार पशी सुजित उघडे कडून आणलेला, त्या बैलाचा मुलगा तो.
ती कोणत्या बैलाचा आहे? भंडी शेगावला दिलेला. त्या बैलाचा मुलगा आहे. मग ते आप्पासाहेबाकडे एक आहेत का दोन आहेत भंडी शेगावमध्ये बैल आता?
कोणाकडे बंडी शेगावमध्ये दोन बैल आहेत, पण त्यांनी काय केलं आता आप्पासाहेबांनी जे दोन बैल दिले त्यातला आपला एक पण बैल नाही, त्यांनी त्यांच्या बंधूंना बैल दिलाय तो आता.
हां. म्हणजे कधी गेलो तर बैल ओळखायचं म्हटलं तर काय निशाणी सध्या आता?
माझी ओळखायचं म्हणलं तर बैलाला चित्रा कोसा वान बाहेर आहे, पिटी पिटी बैलाला लय खासा.
हां. बर.
हां, त्यांनी पण म्हणजे न्याला थोडे दिवस गाई भरल्या, परत थोडे दिवस मैदानात पळवला, आता गाईसाठी ब्रेडिंगसाठी चालू आहे तो पण बैल. तो पण फुल ॲग्रेसिव्ह खोंड होता, मारत होता.
आहे ना. बर.
आपल्याला कसं आहे जर थोडं मार्क चित्रा पाळायचं म्हणजे आपली लहान मुलं आहे ती घरची, आपलं आपलं सगळं म्हणजे जनावरांचं लेडीजवर आहे. मी काय असा फिरता माणूस आहे, सगळी घरची हँडल करते. माझं काय फक्त गाय आलेली भरायचं काम आहे, दुसरं काय सगळं घरचे बघते. परत ते पाणी पण बैलाचा मी बघत नाही, घरचेच बघते सगळं.
श्रेय त्यांना आहे सगळं.
हां, सगळं श्रेय घरच्यांना आहे, आपलं काय नाही.
ठीक आहे भाईसाहेब, तुमचा आभार मानतो खिलार शेतकरी शान परिवारकडून. तुम्ही अचानक वेळ दिला आणि आज म्हणजे तुम्ही नाराज झालाय मला माहिती आहे, मात्र मी आज आनंदित आहे आणि खुश आहे की तुमची वस्तू जगाला दाखवण्यासाठी मला आनंद झाला म्हणून मी व्हिडिओ घेतली आणि मुलाखत घेतली आणि बऱ्याच वेळ तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर एक समाधानकारक आणि जी पाहिजे ती दिली. म्हणजे कसं आहे की आज वस्तूला शोभेल असं तुमचा अभ्यास म्हणा किंवा तुमचं वक्तव्य हे मला दिसून आलं आज चार वर्षानंतर आणि बऱ्यापैकी तुम्ही पारंगत झाला त्याच्यामध्ये. आणि भविष्यातील खिलार संगोपनला एक परिवारकडून शुभेच्छा आहे तुम्हाला.
हो हो, धन्यवाद धन्यवाद सर.
हा.
चल ये.
रुद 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 ऐ रुद्रा इकडे घे.
बांधलाय ना?
हं, बांधलाय.
मोकळा सोडल्यावर येतोय का?
नाही.
का अजून सवय नाही?
येतोय की.
हां.
काय करायचं नाही, जरा आपलं काही भरली ना.